नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की स्थावर मिळकतीची जेव्हा खरेदी विक्री करायची असते तर त्यावेळी स्थावर मिळकतीच्या खरेदी विक्री करीत असताना आपण ती मिळकत खरेदी घेण्यासाठी काही मुदत आपल्याला पाहिजे असते, रकमेची जुळवाजुळव करायची असते आणि रकमेची जुळवाजुळव करत असताना त्या मिळकतीबद्दल टायटल डॉक्युमेंट जे आहेत ते पाहायचे असतात, सर्च घ्यायचा असतो, शोध घ्यायचा असतो, पेपर नोटीस द्यायची असते, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला करायच्या असतात. आणि त्यासाठी आपण काय करतो की काही मुदत त्या मालकाकडून मागून घेतो आणि आपण त्या मिळकतीचं रजिस्टर साठेखत करतो, इसारा पावती नोटरी करतो आणि हे सगळं करत असताना त्यामध्ये आपण मुदत लिहितो खरेदी खताची की एवढ्या दिवसामध्ये आपण खरेदी खत त्या मिळकतीचं करायचं आहे. त्याप्रमाणे मिळकतीचा व्यवहार ठरवला जातो, ॲडव्हान्स रक्कम घेतली जाते आणि कधी रजिस्टर जे आहे ते साठेखत जे आहे ते नोंदवलं जातं आणि त्याप्रमाणे दस्त तयार होतो. परंतु जेव्हा व्यवहारामध्ये वाद होतात तेव्हा काही देण्याघेण्यामध्ये वाद होतात, रकमेमध्ये वाद होतात. जे विक्री करणार आहेत त्यांच्या कुटुंबातील कोणीतरी म्हणतं की आम्हाला मिळकत विकायची नाही, आम्हाला पैसेच कमी मिळाले, आमचे त्यामध्ये हक्क आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. डॉक्युमेंट तर रजिस्टर असतो, आपण रजिस्टर साठेखताचं उदाहरण घेतोय तर डॉक्युमेंट रजिस्टर असल्यामुळं मग जेव्हा तो मिळकतीचा मालक खरेदी खत करून देण्यास नकार देतो त्यावेळी अनेक वेळा ज्यांनी रजिस्टर साठेखत करून घेतलेला आहे तर ते रजिस्टर साठेखत जे आहे त्या आधारे मिळकत माझ्याच मालकीची आहे असं लिहून घेणारा म्हणतो. तर रजिस्टर साठेखताच्या आधारे मिळकतीची मालकी येते का हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासोबतच आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक जो न्यायनिर्णय आहे त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. तर एखाद्या व्यक्तीने एखाद्या मिळकतीचे जर का रजिस्टर जरी साठेखत लिहून घेतलेले असेल किंवा इसारा पावती नोटरी केलेली असेल, अगदी त्याच्यामध्ये ताबासुद्धा घेतलेला असेल त्या दस्ताद्वारे मूळ मालकाकडून, तरीसुद्धा त्या लिहून घेणाराला ज्यांनी तो दस्त लिहून घेतला आहे त्याला त्या मिळकतीची मालकी मिळत नाही. आणि मालकी मिळण्यासाठी जेव्हा त्या मिळकतीचा मालक जो आहे तो नकार देतो खरेदी खत करून देण्यास, तर ज्यांनी तो दस्त लिहून घेतलेला आहे त्या लिहून घेणाराला एकमेव पर्याय असतो तो म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करणे, म्हणजेच करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करणे.
की मला असं असं साठेखत लिहून दिलेलं आहे, आता तो मालक मला खरेदी देण्यास तयार नाही, मी रेडी अँड विलिंगनेस आहे, म्हणजे मी तयार आहे, रक्कम माझी तयार आहे आणि माझी ती मिळकत खरेदी घेण्याची इच्छासुद्धा आहे, तर मला त्या मिळकतीचं खरेदी खत होऊन मिळावं. या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने Vinod infra developers limited Vinod infra developers limited विरुद्ध महावीर ल्युनिया व इतर या केसमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तर मी पार्टीचं नाव ज्युनियर मित्रांसाठी पुन्हा एकदा रिपीट करतोय. तर Vinod infra developers limited versus Mahavir Lunia व इतर हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा म्हणजे करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करून केला जात नाही किंवा तो दावा दाखल करून मालकी घेतली जात नाही, माननीय न्यायालयामार्फत खरेदी खत करून घेऊन मालकी घेतली जात नाही, तोपर्यंत ते जे ॲग्रीमेंट ऑफ सेल आहे, जो साठेखताचा दस्ता आहे, तर तो साठेखताच्या दस्ताच्या आधारे तो लिहून घेणारा हा मालकी क्लेम करू शकत नाही. म्हणजे मी त्या मिळकतीचा मालक आहे असे तो म्हणू शकत नाही जोपर्यंत करारपूर्तीचा दावा दाखल करून त्यांना मालकी मिळत नाही. जेव्हा अशा व्यवहारामध्ये वाद उपस्थित होतात, मूळ मालक खरेदी देत नाही, त्यावेळी एकमेव पर्याय आहे तो म्हणजे माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल करून मालकी मिळवणे. परंतु तोपर्यंत त्या मिळकतीचा त्या इसारा पावती करारपत्राच्या आधारे असेल किंवा रजिस्टर इसारा पावती रजिस्टर जे साठेखत आहे तर त्या साठेखताच्या आधारे मी मालक आहे असं लिहून घेणारा म्हणू शकत नाही. जरी त्यामध्ये कब्जा जरी दिलेला असला तरी की बऱ्याच जणांचा असा समज असतो की कब्जा मिळाला म्हणजे मला मालकी मिळाली, तर त्याबद्दल हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे की मी इंग्रजीमध्ये जे आहे ते मी त्याची शॉर्ट नोट जी आहे ती वाचून दाखवतो. तर Supreme Court recently recently reiterated that in absence of a suit for specific performance of contract and agreement to sell cannot be relied upon for claiming ownership or title over the property. म्हणजे तुम्ही जोपर्यंत मालकी मिळवत नाही, either by way of sale deed म्हणजे खरेदी खत नोंदवून घेऊन किंवा by way of suits for specific performance in which आपल्याला डिक्री घ्यावी लागते, ज्यामध्ये माननीय न्यायालयाकडून त्या फक्त त्या गोष्टीमुळेच आपल्याला त्या मिळकतीची मालकी मिळते. अशी अपेक्षा करतो की आपल्याला ही माहिती समजली असेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.